नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, बघाच मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मीचे व्रत करण्यासाठी, महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि घरामध्ये धन धान्य यांत बरकत आणण्यासाठी संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा अत्यंत धार्मिक आणि पवित्र मानला जातो. बघा, जे लोक एरवी तुम्हाला कधीच काही करताना दिसणार नाहीत, कधीच तुम्हाला उपवास करताना दिसणार नाहीत, कधीच तुम्हाला कुठले पूजापाठ करताना दिसणार नाहीत, ते लोकसुद्धा मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे व्रत धरतात. वर्षभरामध्ये जे बारा महिने येतात त्या महिन्यांमध्ये काही महिने अत्यंत पवित्र मानले जातात. बघा, एक श्रावण महिना आणि मार्गशीर्ष महिना दोनही महिने धार्मिक कार्य करण्यासाठी आणि पुण्य प्राप्त करण्यासाठी विशेष महत्त्वाचे असतात. असे म्हटले जाते, <coughs> मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीची, माता लक्ष्मीची उपासना केली तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सूक्ष्म स्वरूपाने आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर होते. जर मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आगमन झालं, म्हणजे माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये झालं, तर माता लक्ष्मी तुमच्या घरात कायम टिकून राहते. तुमच्या घरामध्ये नेहमी बरकत येते, पैसा, धन, संपत्ती यांमध्ये कायम वाढ होत राहते. बघा, जेव्हा जेव्हा आपण पूजापाठ करतो, मंत्रस्तोत्र म्हणतो, कुठलीही सेवा करतो, तेव्हा सगळ्यात पहिला प्रश्न आपल्या मनात येतो की मी ही सेवा केलेली आहे पण त्याचं फळ मला मिळेल का? मी महालक्ष्मीचं व्रत करतीये, मी महालक्ष्मीची उपासना करतीये, पण महालक्ष्मी मला प्रसन्न होईल का? आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही संकेत सांगणार आहे किंवा अशा काही गोष्टी सांगणार आहे. या मार्गशीर्ष महिन्यात जर तुम्हाला या गोष्टी दिसल्या असतील, हे संकेत तुम्हाला मिळाले असतील तर समजून जा तुमची सेवा महालक्ष्मीपर्यंत पोहोचलेली आहे, तुमची सेवा तिने स्वीकारलेली आहे आणि त्या सेवेचं जे काही फळ आहे ते तुम्हाला लवकरच मिळणार आहे. आता सगळ्यात पहिला संकेत, बऱ्याच वेळा जेव्हा आपण पूजा करतो, जेव्हा आपण पोथी वाचतो किंवा महालक्ष्मीच्या समोर आपण मंत्र जप यांचे पठण करत असतो, <coughs> त्याच वेळात आपण तिथे लावलेला जो दिवा असतो त्या दिव्यात काजळी तयार होते. बरीच लोक असे आहेत की जे सकाळी दिवा लावतात, संध्याकाळी म्हणजे त्यांचा दिवा तेवत असतो पण काजळी होत नाही. बरीच लोक अशी असतात की त्यांच्या दिव्यात काजळी तयार होते पण ती काजळी असते. पण बरेच लोक असे सुद्धा असतात जे खूप नशीबवान असतात, जे देवघरामध्ये दिवा लावतात, पूजा करतात आणि ती पूजा करत असतानाच त्यांच्या दिव्यात काहीतरी एक आकार बनतो. कधी हा आकार स्वस्तिकाचा असतो, कधी ओम असतो, कधी त्रिशूल असतो, कधी एखादी मूर्ती असते, कधी मंदिर असतं, कधी वटवृक्ष असतं. बघा, जर शुभ एखादी आकृती किंवा छान असा आकार तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही जर उपासना करत असतानाच तुमच्या दिव्यात बनला असेल तर समजून जा हा महालक्ष्मीचा संकेत आहे. तुमची सेवा तिच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आता ती बोलू शकत नाही, सांगू शकत नाही, मग असे संकेत देऊन ती आपल्याला सुचवते. त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या दिव्यात आकार बनलेला असेल त्यांनी समजा की आपली इच्छा लवकर पूर्ण होणार आहे आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर आहे. बघा, या मार्गशीर्ष महिन्यात चुकून माकून तुमच्या अंगणामध्ये, दारामध्ये किंवा जिथे तुळशीचं रोप आहे त्या तुळशीच्या रोपाशेजारी एखाद्या कुंटीमध्ये कुंडीमध्ये कुठेही जर तुळशीचंच नवीन रोप उगवलेलं असेल, एखाद्या तुळशीचं नवीन रोप उगवलेलं असेल तर हा अत्यंत शुभ संकेत मानला जातो. तुळशीचं रोप ज्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीचं रोप हे अत्यंत प्रिय असतं. जर मार्गशीर्ष महिन्यात चुकूनही आजूबाजूला कुठे तुळशीचं रोप उगवलेलं असेल तर हा माता लक्ष्मीचा संकेत आहे, तिचं आगमन तुमच्या घरात झालेलं आहे. तिसरा जो संकेत आहे तो म्हणजे बघा, या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही पूजा करत असताना, घरात तुम्ही काही करत असताना जर एखादी गोमाता तुमच्या दारात आलेली आहे किंवा तुम्ही मार्केटमध्ये जाताय, बाजारात जाताय आणि एखादी गोमाता तुम्हाला स्पर्श करून बाजूला निघून गेलेली आहे. एरवी तुम्हाला कधी गोमाता दिसत नाही, पण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये वारंवार तिचं दर्शन घडत असेल किंवा ती एखाद्या वेळेस जरी तुम्हाला दिसली असेल, हा सुद्धा खूप मोठा संकेत आहे. गोमातेच्या उदरामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गोमातेची सेवा एक दिवस जरी तुम्ही केली तर तुम्हाला असंख्य पटीने पुण्य लाभतं, तेहतीस कोटी देवांचे आशीर्वाद लाभतात, माता लक्ष्मीची कृपा होते आणि कायम तुम्हाला यशाची प्राप्ती होते. आता <clears throat> जर तुम्हाला सुद्धा गोमातेचं दर्शन झालेलं असेल, ती चुकून माकून तुम्हाला कुठेही अंगणात दारात दिसली असेल किंवा कुठेही जात असताना जर स्पर्श झालेला असेल तर तो महालक्ष्मीचा तुमच्याप्रती असणारा खूप मोठा संकेत आहे. आता चौथा संकेत म्हणजे बघा, हे महालक्ष्मीचं व्रत तुम्ही सुरू केलंय किंवा मार्गशीर्ष महिना सुरू झालाय आणि त्याच वेळात तुमच्या घरात, घराच्या बाजूला, अंगणामध्ये किंवा त्या भागात कुठेही एखाद्या मांजरीने पिल्लांना जन्म दिलाय, एखाद्या कुत्रीने पिल्लांना जन्म दिलाय, म्हणजे कुठल्याही पशुपक्ष्यांनी जर पिल्लांना जन्म दिलेला असेल आणि तसं तुम्हाला आढळलेलं असेल, तसं तुम्हाला दिसलेलं असेल तर तो सुद्धा खूप मोठा संकेत आहे. त्या पिल्लांच्या स्वरूपामध्ये तुमच्या घरात किंवा तुमच्या त्या भागात माता लक्ष्मीने आगमन केलेलं आहे. पुढचा संकेत बघा, जर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठेही पशुपक्ष्यांनी घरटं तयार केलेलं असेल, म्हणजे कधी मुंग्या वारुळ तयार करतात, कधी कीटक वारुळ तयार करतात, तर बऱ्याच वेळा चिमण्या असतील, कावळे असतील, पोपट असतील किंवा छोटे मोठे कुठलेही कबूतर पक्षी असतील, ते आपल्या आजूबाजूला घराच्या अंगणामध्ये, आता आमचं तरी जे घर आहे त्या घरामध्ये बऱ्याच वेळा चिमण्यांचं घरटं तयार होतं. जे सिलिंग आहे हॉलमध्ये त्या सिलिंगमध्येच त्यांचं घरटं जे आहे ते होतं. जर ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला कुठे असं घरटं आढळलेलं असेल किंवा एखादा पक्षी तुमच्या घरात घरटं बनवत असेल तर हे साधं सुधं घरटं नाही आहे, महालक्ष्मीचा त्याप्रती तुम्हाला मिळालेला खूप मोठा आशीर्वाद आहे. त्या घरट्यासंदर्भात महालक्ष्मी सांगू इच्छिते, मी तुझ्या घरात आलेले आहे आणि माझं आगमन तुझ्या घरामध्ये झालेलं आहे. <coughs> पुढचा संकेत म्हणजे बघा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर काळ्या रंगाचं कुत्रं काळ्या रंगाचं कुत्रं तुमच्या दारात आलेलं असेल, आता कुठे दिसलं असं नाही मी सांगत, पण तुमच्या दारात आलेलं असेल किंवा तुमच्या घराच्या शेजारी पाजारी कुठेही सतत तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यात काळ्या रंगाचं कुत्रं दिसत असेल. बघा, काळ्या रंगाच्या कुत्र्यामध्ये साक्षात दत्त स्वरूपांचा वास असतो. काळ्या रंगाचं कुत्रं मार्गशीर्ष महिन्यात दिसणं हे अत्यंत शुभ तत्व मानलं जातं. जर काळ्या रंगाचं कुत्रं तुम्हाला दिसत असेल, वारंवार दिसत असेल किंवा एकदा तरी तुमच्या दारामध्ये ते आलं असेल तर हा सुद्धा खूप शुभ संकेत आहे. यामार्फत सुद्धा माता लक्ष्मी तुम्हाला सांगू इच्छिते, तुझ्या दारात माझा वास आहे किंवा मी तिथपर्यंत आलेले आहे, तुझी सेवा मी स्वीकारलेली आहे आणि त्या सेवेतून लवकरच इच्छाप्राप्ती होणार आहे. पुढचा शेवटचा संकेत बघा, ज्यांच्याही घरामध्ये या मार्गशीर्ष महिन्यात काळ्या रंगाच्या मुंग्या आढळल्या असतील, काळी रंगाची मुंगी ही साक्षात लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. आपण म्हणतो बघा, शास्त्रामध्ये किंवा तुम्ही लहानपणापासून आजी आईकडून सुद्धा ऐकलं असेल, काळ्या मुंग्याला की आपण म्हणतो देवाच्या मुंग्या आणि लाल मुंग्या आल्या की आपण म्हणतो राक्षसाच्या मुंग्या, म्हणजे ती पद्धतच आहे किंवा ते शास्त्र सांगतं. काळ्या रंगाच्या मुंग्या घरात सुख समृद्धी लक्ष्मीला आणतात, घरात ऐश्वर आणतात, घरात बरकत आणतात. जर या मार्गशीर्ष महिन्यात कुठेही तुम्हाला काळ्या रंगाच्या मुंग्या दिसल्या असतील, त्यांची रांग दिसली असेल, मोठे मुंगे दिसले असतील <coughs> तर हा साधा सुद्धा संकेत नाहीये, खूप मोठा संकेत आहे. महालक्ष्मीचा तुमच्याप्रती तुम्हाला मिळालेला तुमच्या सेवेचा संकेत आहे. या स्वरूपामध्ये महालक्ष्मीने तुमच्या घरात आगमन केलेलं आहे आणि लवकरच तुझे दुःखाचे दिवस संपून आता नेहमीच तुझ्या आयुष्यामध्ये सकारात्मकता येऊन महालक्ष्मीची कृपा राहणार आहे, असे हे संकेत आहेत. बघा, यातील एक तरी संकेत तुम्हाला मिळालेला असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. श्री स्वामी समर्थ.